शारदीय नवरात्री 2024 घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. यावर्षी 3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असून 11 ऑक्टोबरला महानवमी साजरी होणार आहेत, तर 12 ऑक्टोबरला दसरा आणि महादुर्गेचं विसर्जन होणार आहेत. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेसह प्रथम देवी मा शैलपुत्रीची पूजा केली जाईल. मा दुर्गा पालखीवर स्वार होऊन येणार आहेत. नवरात्रीमध्ये मा दुर्गा कोणत्या वाहनावर स्वार होतात हे कोणत्या दिवशी नवरात्री सुरू होत आहे यावर अवलंबून असते. जेव्हा मंगळवार आणि शनिवार नवरात्र सुरू होते तेव्हा मा दुर्गेची स्वारी अश्व म्हणजेच घोडा स्वार घेऊन येते. गुरुवार आणि शुक्रवारी नवरात्र सुरू झाल्यास मा दुर्गा डोली आणि पालखीवर स्वार असल्याचे मानले जाते. मा दुर्गेची रविवारी आणि सोमवारी आली तर तिचे वाहन हत्ती असते, जे सर्वात शुभ मानले जाते. मा दुर्गा पालखीवर स्वार झाल्याचा परिणाम देश आणि जगावर होईल असे ज्योतिष धर्माची जाण असलेल्या लोकांचे म्हणणे आहे की मा दुर्गा जेव्हा पालखीवर स्वार होतात तेव्हा हे चांगले क्षण नाही. मा दुर्गेचे पालखीचे आगमन सर्वांची चिंता वाढवणारे मानले जाते. अर्थव्यवस्था कोलमडल्यामुळे लोकांचा व्यवसाय मंदावण्याची शक्यता आहे. तसेच देशात आणि जगात साथीचे आजार पसरण्याची भीती आहे. लोकांना काही मोठ्या अनैसर्गिक घटनेला सामोरे जावे लागू शकते. तब्येतीत मोठी घट होऊ शकते. इतर देशातून हिंसाचाराच्या बातम्या येऊ शकतात. पितृपक्ष संपल्यानंतरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद अमावस्या संपल्यानंतर घटस्थापनेने शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. अश्विन शुक्ल प्रतिपदा तिथी हा शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे. त्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून कलशाची स्थापना केली जाते. मा दुर्गाला आवाहन केले जाते. त्यानंतर उपवास पूजा वगैरे केली जाते. या वर्षी शारदीय नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी 2 शुभ मुहूर्त आहेत. तुमच्यासाठी कोणते चांगले असेल, कधी सुरू होत आहेत, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता, शारदीय नवरात्री 2024 कधी आहेत? यंदा शारदीय नवरात्री गुरुवार 3 ऑक्टोबर पासून सुरू होत आहेत. पंचांगानुसार अश्विन शुक्ल प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 12:18 वाजता सुरू होत आहेत आणि 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 4:58 वाजता समाप्त होईल. शारदीय नवरात्रीची सुरुवात इंद्रयोगात होते. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात इंद्रयोग आणि हस्त नक्षत्रात होत आहेत. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी 3 ऑक्टोबरला पहाटेपासून दुसऱ्या दिवशी 3 ऑक्टोबरला पहाटे 4:24 पर्यंत इंद्रयोग आहेत. तेव्हापासून वैधता योग आहे. हस्त नक्षत्र देखील प्रतिपदेच्या दिवशी पहाटेपासून दुपारी 3:32 पर्यंत असते. तेव्हापासून चित्रा नक्षत्र असून ते पूर्ण रात्रीभर चालते. शारदीय नवरात्री 2024 घटस्थापना मुहूर्त. यंदा शारदीय नवरात्रीच्या कलश स्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त सापडत आहेत. एक मुहूर्त सकाळचा आणि दुसरा मुहूर्त दुपारचा. पहिला मुहूर्त घटस्थापनेचा पहिली वेळ सकाळी 6:15 पासून आहेत, जी सकाळी 7:22 पर्यंत चालेल. सकाळी घटस्थापनेसाठी भक्तांना 1 तास 6 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळणार आहेत. ज्यांना सकाळी घटस्थापना करायची आहेत त्यांच्यासाठी ही वेळ योग्य आहे. सकाळचा शुभ मुहूर्त 6:15 ते 7:44 पर्यंत आहे. दुसरा शुभ मुहूर्त नवरात्रीच्या घटस्थापनेचा दुसरा शुभ मुहूर्त दुपारचा आहे. हा अभिजित मुहूर्त आहे, जो घटस्थापनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. ज्यांना सकाळी घटस्थापना करता येत नाही ते दिवसभरात 11:46 ते दुपारी 12:33 ह्या वेळेत घटस्थापना करू शकता. सकाळनंतर दिवसभरात घटस्थापनेसाठी 47 मिनिटे शुभ मुहूर्त आहेत. शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना, शैलपुत्री पूजा. शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी पूजा. शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा पूजा. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी. शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर सोमवार कुष्मांडा पूजा. शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर मंगळवार स्कंदमाता पूजा. शारदीय नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर बुधवार कात्यायनी पूजा. शारदीय नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा. शारदीय नवरात्रीचा नववा दिवस 11 ऑक्टोबर शुक्रवार दुर्गा अष्टमी महाअष्टमी पूजा. शारदीय नवरात्रीचा दहावा दिवस 12 ऑक्टोबर शनिवार नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयदशमी दसरा. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी देवी दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. शैलपुत्री देवी. पहिल्या दिवशी प्रतिपदेला मा शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्रीचा शब्दशः अनुवाद पर्वताची मुलगी असा होतो. तिच्याकडे ब्रह्मा, विष्णू आणि shiv यांची एकत्रित शक्ती असल्याचे म्हटले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीला शुद्ध तूप अर्पण केल्याने भक्त निरोगी जीवन प्राप्त करू शकतात असे म्हटले जाते. देवी ब्रह्मचारिणी.
दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिने एका हातात रुद्राक्षाची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू धारण केलेले दिसते. ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा प्रसाद दिला जातो. सुंदर देवी तिच्या भक्तांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना दीर्घ आयुष्य देवो. चंद्रघंटा देवी. तिसरा दिवस मा चंद्रघंटाला समर्पित आहेत. तिच्या कपाळावर 10 हात आणि चंद्रकोर आहेत. तिच्या चेहऱ्यावर उग्र रूप असून वाघावर स्वार होताना दिसत आहेत. ती सर्व वाईटांचा नाश करण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी ओळखली जाते. भक्तांनी चंद्रघंटाला खीर अर्पण करावी. कुष्मांडा देवी. चौथा दिवस मा कुष्मांडा मातेला समर्पित आहेत. तिचे नाव सूचित करते की ती विश्वाची निर्माता आहेत. ती तिच्या भक्तांना बुद्धीने आशीर्वाद देते. नवरात्रीच्या काळात तिची पूजा केल्याने व्यक्तीची निर्णय क्षमता सुधारण्यास मदत होते. देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मालपुवा अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. देवी स्कंदमाता. पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. कमळाच्या फुलावर विराजमान झालेल्या देवीला 4 हात आहेत. तिने 2 हातात कमल धरलेले दिसते. भगवान कार्तिकेय तिच्या मांडीवर बसलेले दिसतात. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांनी देवीला केळी अर्पण करावी. देवी कात्यायनी. नवरात्रीच्या 6व्या दिवशी मा कात्यायनीची पूजा केली जाते. ती कात्यायन ऋषीची मुलगी म्हणजेच कन्या आणि शक्तीचे रूप आहेत. ती एका हातात तलवार धरलेली दिसते आणि ती योद्धा देवी म्हणून ओळखली जाते. मा कात्यायनीला प्रसन्न करण्यासाठी मध अर्पण केला जातो. कालरात्री देवी. नवरात्रीचा 7वा दिवस सप्तमी मा कालरात्रीला समर्पित आहेत. तिच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात त्रिशूळ आहेत. तिचा गडद रंग आणि उग्र रूप तिला दुर्गा देवीच्या इतर अवतारांपेक्षा वेगळे करते. विसरू नका तिच्या कपाळावरचा तिसरा डोळा, ज्यामध्ये संपूर्ण विश्व आहे असे म्हणतात. ती जीवनात आनंद आणण्यासाठी वेदना आणि अडथळे दूर करण्यास मदत करते. देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक गुळ अर्पण करतात. महागौरी देवी. नवरात्रीचा 8वा दिवस दुर्गाष्टमी देवी महागौरीला समर्पित आहेत. तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात डमरू आहेत. महागौरी तिच्या आकर्षक सौंदर्यासाठी आणि उदारतेसाठी ओळखली जाते. नारळ तिच्यासाठी आदर्श प्रसाद म्हणून ओळखला जातो. देवी सिद्धिदात्री. नवरात्र उत्सवाच्या 9व्या दिवशी मा सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ती कमळाच्या फुलावर बसलेली दिसते. देवी परिपूर्णतेचे प्रतीक आहेत आणि अनैसर्गिक घटनांपासून तिच्या भक्तांचे रक्षण करते असे म्हटले जाते. तिला तीळ अर्पण केले जातात. जय मा दुर्गा देवी की जय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.